नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 न्यूज. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुण्यातील काही भागात काल विजांच्या कडकटासह वादळी वाऱ्यासह हलका पाऊस पडलाय. महाराष्ट्रातील सक्रिय प्रणालीमुळे सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील अनेक भागात मेघगर्जनेसह पावसाळी गतिविधी झाल्या असून पुण्यात बावधन, सिंहगड रोड आणि पिंपरी चिंचवडच्या काही भागात हलका ते मध्यम पाऊस पडलाय. शिर्डीतील श्री साईबाबा संस्थाननं शनिवार ते सोमवार या काळात 114वा श्रीरामनवमी उत्सव साजरा करणारे. उत्सवाची तयारी पूर्ण झाल्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली असून साईबाबा संस्थानकडून 1,73,000 भक्त मंडळ सभासदांना श्रीरामनवमी उत्सवाचं निमंत्रण पाठवण्यात आलंय. तर मुंबईच्या द्वारकामाई मंडळानं श्री गजमुख गणपतीचा देखावा तसेच मंदिर परिसरात द्वारकामाई मंडळ व मुंबईतील साई भक्त कपिल चड्डा यांनी विद्युत रोषणाई केली असून उत्सव काळात श्री साई प्रसादालयात अंदाजे 2 लाखांवर साई भक्त प्रसाद भोजन घेतील असं नियोजनही करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीत माहीम मतदारसंघात मनसेच्या अमित ठाकरे यांच्या पराभवाला हातभार लावणारे शिंदे गटाचे नेते समाधान सरवणकर यांच्या मुलानं शिवसेना भवनासमोर एक भला मोठा फलक लावून राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात कुंभमेळ्यातील गंगा नदीच्या प्रदूषण पाण्याचा मुद्दा उपस्थित केला होता. हे पाणी शुद्ध मानून पिणाऱ्यांची राज ठाकरे यांनी एक प्रकारे खिल्ली उडवली होती. याच मुद्द्यावरून सदा सरवणकरांच्या पुत्रानं राज ठाकरे यांना डिवचले. गंगाजल शुद्धच आहे, पण काहींच्या विचाराचं काय, असा मजकूर समाधान सरवणकर यांनी लावलेल्या फलकावर लिहिलाय. उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख अजित पवार हे आज बीड दौऱ्यावर असणार आहेत. मात्र अजित पवारांच्या या दौऱ्यावेळी जिल्ह्यातील पक्षाचे वरिष्ठ नेते व माजी मंत्री धनंजय मुंडे हे उपस्थित नसणार आहेत. याबाबतची माहिती धनंजय मुंडे यांनी स्वतःच सांगताना म्हटलंय की उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या आजच्या बीडमधील नियोजित दौऱ्यात मी पूर्णवेळ उपस्थित राहणार होतो, परंतु माझी प्रकृती अद्यापही ठीक नसल्यानं काल मला उपचारासाठी मुंबईत यावं लागलंय. त्यामुळे बीडमधील आजच्या कार्यक्रमाने मी उपस्थित राहू शकणार नाहीये. याबाबत मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाला पूर्वसूचना दिल्या असून या संदर्भात कोणतेही संभ्रम निर्माण होऊ नये ही विनंती असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा लागलेली असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल की नाही याबाबत स्पष्ट सांगितलंय. मात्र आता शेतकऱ्यांनी आपापले कर्ज भरण्याचे सुतोवाच अजित पवार यांनी केला असून यावरूनच आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते तथा माजी खासदार राजू शेट्टी हे आक्रमक झालेत. महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा मंत्रिमंडळातील मंत्र्यांना राज्यात फिरू देणार नाही असा इशारा राजू शेट्टी यांनी दिला.
देशातील प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी वेगवान संपर्क यंत्रणा निर्माण करण्याच्या उद्देशानं भारतनेट प्रकल्प राबवण्यात येत असून सध्या दुसरा टप्पा राबवण्यात येतोय. महाराष्ट्राने पहिल्या टप्प्यात दमदार कामगिरी केली आहे, तर आता दुसऱ्या टप्प्यातही राज्यातील उर्वरित ग्रामपंचायतींमध्ये संपर्क यंत्रणा प्रस्थापित करण्यात यावी, अशी सूचना केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी मंगळवारी केली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वर्चस्वाखालील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. त्यानुसार कारखान्यातील विद्यमान सत्ताधारी बाळासाहेब थोरात यांच्या दृष्टीने ही निवडणूक अस्मितेची असणार आहे. तर विरोधी गटाकडे राजकीय सत्ता असल्यानं ते सर्व शक्तीनिशी निवडणूक लढवण्याचे चिन्ह आहेत. त्यामुळे यावेळी ही निवडणूक रंगतदार ठरणार असून साहजिकच पुन्हा एकदा राजकीय धुळवड उडणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे आजपासून जगभरात टिट फॉर टॅट कर लागू करणार आहेत. दरम्यान ट्रम्प यांनी दावा केलाय की भारताने अमेरिकन उत्पादनांवरील शुल्कात मोठी कपात करण्याचा निर्णय घेतलाय. पाकिस्तानच्या तुरुंगात असलेले माजी पंतप्रधान इम्रान खान यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन देण्यात आलंय. राष्ट्रीय तिजोरीत गैरव्यवहार केल्याच्या आरोपाखाली इम्रान खान 2023 पासून तुरुंगात आहेत. नॉर्वेजियन राजकीय पक्ष पार्टी सेंट्रमशी संबंधित पाकिस्तान वर्ल्ड अलायन्सने पाकिस्तानमध्ये मानवी हक्क आणि लोकशाहीला प्रोत्साहन देण्यासाठी इम्रान खान यांच्या नामांकनाची घोषणा केली आहे. IPL 2025 स्पर्धेत 13व्या सामन्यात पंजाब किंग्सने लखनौ सुपर जायंट्सचा 8 गडी राखून पराभव केलाय. लखनौ सुपर जायंट्सनं विजयासाठी 172 धावांचं आव्हान दिलं होतं. हे आव्हान फक्त 2 गडी गमावून पूर्ण केलंय. या विजयासह पंजाब किंग्सला गुणतालिकेत जबरदस्त फायदा झालाय. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.